श्रीदुर्गासप्तशतीमराठी अध्याय बारावा. देवी चरित्र पाठ महात्म्य ध्यान. कांती वीज जशी मृगेंद्र वहना भासे अति भीषण, कन्या खड्गधरो निढाल करीती भावे जिचे सेवन. हाती चक्र गदा धनु शर अशी पाशादिकी तर्जनी, दुर्गाग्निमयात्मिका शशिधरा नेत्रत्रया ध्यातमी. ॐ देवी उवाच. प्रतिदिनी जो एकाग्र स्तोत्र हे गात राहील, निश्चय सकळ बाधा नाशुनी राहितो सुखी. मधुकैटभ संहार महिषासुरघात जो, शुंभ निशुंभ संहार प्रसंग वाचतील जे. अष्टमी चतुर्दशीशी नवमीशी मनातुनी, भक्तीने ऐकती माझे महात्म्य अतिउत्तम. तयाशी पापस्पर्शेना आपत्ती राहिना कुणी, दारिद्र्य पिडीना त्यांना न होती दूर प्रेमळ. शत्रूचे न भय राहे भय राजा न डाकूचे, अस्त्राग्निजलराशीचे भय किंचित राहिना. म्हणोनी महात्म्य माझे वाचावे चित्त देऊनी, एकता भक्तीने याला हितकारक हे जना. त्रिविध उत्पात जे का महामारी भयप्रदा, महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा. मंदिरी सविधा नित्य माझे महात्म्य ज्या स्थळी, सन्निधान तिथे माझे तेथुनी नच जाईमी. बलिदान पूजा होम महोत्सव प्रसंगी हे, महात्म्य पाठ जे माझे एकता वाचता बरे. विधी जाणो न जाणो तो करो भाविक मत्पूजा, बलिपूजा होम आदी सहर्ष सेवने मला. शरत्काली महापूजा वार्षिकी करितात जे, तेव्हा महात्म्य हे माझे भक्तिपूर्वक ऐकती. नाशती आपदा साऱ्या धनधान्ये मिळे सुत, संदेह काही ना यात प्रत्यक्ष फळ हे असे. महात्म्य एकता माझे कथा उत्पत्तीच्या शुभ, पराक्रम संग्रामाचे एकता भय जातसे. श्रोत्यांच्या शत्रूचा नाश कल्याण पावतील ते, राही वंश स्वभक्तांचा आनंद रूप सर्वदा. शांतिकर्मात सर्वत्र तसे दुःस्वप्न दर्शनी, ग्रहाणे ग्रासता कोणा महात्म्य ऐकणे बरे. भयंकर ग्रह पीडा सर्व विघ्नास शांतता, दुःस्वप्न तेही सुस्वप्न होतसे पाठ हा असा. बालग्रहाणे आक्रांत बालका शांती कारणे, पडता फूट मित्राशी मित्रता जुळवील हे. दुराचारियांचा नाश करी महात्म्य श्रेष्ठ हे. राक्षस भूत पिशाच पाठमात्रेच नाशती. माझी सर्व ही महिमा माझे सामीप्य देतसे. पशुपुष्पार्घ्यधूपादी गंधदीपादी उत्तम. विप्रांना भोजन होम अभिषेक प्रतिदिनी. अन्य भोग समर्पोनी वर्षाराधन दानत. प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मिळे. महात्म्य ऐकता तेची पुण्य आरोग्य देतसे. अवतार कथा माझी सर्व भूतात रक्षित. युद्धचरित्र जे माझे नाशवी दैत्य दुर्जना. मनुष्या भयवैर्यांचे महात्म्य ऐकता नसे. तुम्ही स्तोत्र जे केले ब्रह्मर्षी कृत त्यापरी. तसे ब्रह्माकृत स्तोत्र सर्व सद्हितकारक. अरण्यप्रांती एकांती वनवा लागता वना. निर्जनी डाकू शत्रूच्या हाती सापडता वना. सिंह व्याघ्रा गजराणी येथा पाठी भयप्रद. राजा क्रुद्ध वदा धाडी अथवा बंद घालीत. वादळ उठणी नाव बुडता सागरामध्ये. महासंग्रामी शस्त्रांचा मारा होता भयंकर. वेदना भीषण बाधा होती जेव्हा उपस्थित. आठवी जो का कथा माझी विघ्नबाधा नव्हे तया. मत्प्रभावे सिंहादी डाकू वैरांची यामध्ये. स्मरता पळती दूर विघ्ने मन्महिमा अशी. ऋषिरुवाच. बोलोनी हे भगवती चंडिका चंडविक्रमा. पाहता सर्व देवांशी तेथे ती गुप्त जाहली. देवता स्वाधिकाराशी निर्भय भोगू लागल्या. यज्ञभाग सुरा सर्वा प्राप्त होण्यास लागला. शुंभ निशुंभ देवीने मारले दैत्य भीषण. जगद्विध्वंसी ते वदता उग्र अतुल विक्रमी. राहिले दैत्य गेले पाताळ भूमीचे वरी. राजा भगवती अंबा असुनी नित्यरूपती. जगता रक्षण्यासाठी जन्म घेई पुन्हा पुन्हा. तीच विश्वासी मोहिनी जगता जन्म देतसे. प्रार्थिता तुष्ट होऊनी वृद्धी विज्ञान दान दे. भूपाळा ती महाकाली ब्रह्मांडी व्यापली असे. प्रलयांती महामारी रूपधारण जी करी. समयी सात होते जी अजन्मा सृष्टिरूपती. सनातनी तीच देवी समयी सर्वांस रक्षित. अभ्युदयाची यावेळी लक्ष्मीरूपे मिळे जना. दारिद्र्य दुर्भागामागे अभावी तीच लागत. स्तुती करिता पूजोनी गंधधूप फुलादिकी. देतती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गती. श्री अच्युत विरचितायां प्राकृतभावार्थटीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये द्वादशोऽध्यायः. श्रीकुलदेवताचरणार्पणमस्तु.